तर हाय नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला खूप मस्त आणि मजेदार गोष्ट सांगणार आहे. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे अहंकारी राजाला धडा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर पहिलं आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. गोष्टीचं नाव आहे अहंकारी राजाला धडा. तर एक अहंकारी राजा होता. त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राजाचा गर्व होता. तसेच आपली शक्ती आणि स्वरूपावरही तो अहगंड बाळगून असायचा. आपल्या बुद्धीचा टेंबा मिरवायचा. युद्धात जय मिळाला की त्याला गर्व चढायचा. आपल्यासमोर तो इतरांना तुच्छ लेखत असे. कोणाचा मुलाहिजा न बाळगता त्याचा तो अपमान करत असे. दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न असायचा. या कारणांमुळे लोक त्याच्यावर नाराज असायचे. त्याच राज्यात एक विद्वान पंडिताने त्याला वठणीवर आणायचे ठरवले. एके दिवशी तो पंडित राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला. राजाने उद्धटपणे प्रतिनमस्कारही केला नाही. उलट त्याने पंडिताला गर्वाने विचारले, बोला पंडित महाराज, तुम्हाला काय मदत पाहिजे? काय मागायचे असेल ते मागून घ्या. दान पाहिजे असेल तर दान घ्या किंवा धन पाहिजे असेल तर सोने, नाणे, जमीन, धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या. पंडितजींनी राजाकडे एकवार पाहिले व तो मोठमोठ्याने हसू लागला. राजाला व दरबारातील लोकांना पंडिताच्या हसण्याचे कारण काही कळले नाही. हसण्याचा भर ओसरल्यावर पंडित म्हणाला, राजा, तुम्ही मला काय दान देणार? कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही. पंडिताचे हे बोलणे ऐकून राजा संतापून लालबुंद झाला. राजाचे सैनिक पंडिताला मारायला धावून आले, पण सेनापतीने सैनिकांना आवरले व पंडिताला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे काय असे विचारले. त्यावर पंडितजी म्हणाले, महाराज, जरा थंड डोक्याने विचार करा. तुमचा जन्मच मुळीच आमच्या इच्छेने झाला नाही. मग रूप, सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कोठून मिळाले असते? आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही जन्माला आलात. तुमचे धान्यभांडार हे धरणीमातेचे देण आहे. तिने पिकवून तिच्या लेकरांसाठी अन्न पुरवले म्हणून तुम्ही ते सांभाळत आहात. आणि खजिन्याचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देणे आहे. राज्य हे तुम्हाला वाडवडिलांकडून मिळालेले वरदान आहे.
राहता. राहिले शरीरातील प्राण, पण तेही तुमचे नाहीत, ते सुद्धा ईश्वराची कृपा आहे. हे सगळे जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असते तर तुम्ही मला काय म्हणून देणार आणि दिलेल्या गोष्टीचा काय म्हणून गर्व बाळगणार? एवढे बोलून पंडिताने राज दरबार सोडला व राजाने त्या दिवसापासून गर्व पण सोडून दिला. तर मित्रांनो, ही गोष्ट खूप मस्त आणि खूप छान आहे. त्या गोष्टीतून शिकण्यासारखं तात्पर्य असं आहे की जे आपले नाही त्यावर गर्व बाळगणे व्यर्थपणाच आहे. तर अशाच नवनवीन शिकण्यासारख्या जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.